हुजूर पक्षाचे लोक आहेत सगळे हुजूर माधव हुजूर पक्षाचा अध्यक्ष अजून किती व्हायचं हुजूर पक्षात हे झालं का थांबा म्हणजे तर आपण कधीच कामाला एवढं झालं तर आपण कधीच व्हायचं

काय त्रास होता बी पी शुगर लो झाल्यावर बरं तिसरा दिवस आहे आंदोलनाचा सरकारने काही संपर्क केला आहे काही संदेश आला काय चांगलं कुठं मराठ्यांची गरज सरकारला मराठ्यांची कधीही गरज नाही ती पुढे नसणारे त्यांना त्यांना फक्त मराठींच्या मत लागते मराठींचे प्रश्न नाही सोडायचे ते कसा संपर्क ते त्याच्या भुजबळ संघा संपर्क करत दंगली गाडीवर म्हणून जाती जातीत भांगणं लावा म्हणून तिकडे संपर्क करतो मराठ्याच्या गावांनी रॅले काढन भुजबळला सांगते सर तिकडे वेळ येत्यांकडे नाही आहे महाराष्ट्रांचा प्रश्न सोडावी वेळ नाही सरकार मुख्यमंत्री आणि शरद पवारांची होण्याची शक्यता आहे आरक्षणावर चर्चा होऊ शकते आम्ही तर आरक्षण जाती जाती दंगली लावायला मराठीच्या दोघाला काल अमित शहा म्हणाले की आमचं सरकार असताना आम्ही आरक्षण देतो मात्र शरद पवारांचं सरकार आल्यानंतर आरक्षण गायब होऊन जातं तुमचं सरकार आलं ले झालं तीन वर्ष माहिला केसेस केल्यात म्हणा त्यांनी तुमच्या सरकारने आरक्षण तर नाही दिलं गोळ्या घातल्या तुमच्या सरकारने त्या सरकारने घातलं शरद कोणाच्या महाविकास आघाडीच्या आरक्षणाने माहिती आम्हाला तेच पाडे तो वर्गीने म्हणा आम्ही आला ते वर्गिरी का दिलं तुम्ही ते घातलं आता तुमचं द्यायचं दहा वर्ष झालं तेच चालू आहे आमच्या अंगाच्या आग व्हायला लागलं सारखं सारखं पोटातलं पाणी सुद्धा तोंडाच्या माध्यमातून बाहेर पडायला लागलंय दुसऱ्या दिवशी आठवड्या दिवशी पुढे कसं इकडे कुठं लक्ष आहे सरकारला द्यायला आम्ही असा आहे सरकार काल फडणवीस असं सुद्धा म्हणालेले होते काल कार्यक्रम होता भाजपचा त्यामध्ये ते म्हणाले की मनोज झरंगेंचं सोडा शरद पवार उद्धव ठाकरे नाना पटोले हे तरी ओबीसी आरक्षणातून ओबीसी कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण द्यायला तयार होतील का त्यांचं नाही म्हणणं समजा तुमचं काय म्हणणं आहे तुमचं सांगा ना त्यांचं नाही म्हणणं नाही समजा असं उदाहरण धरून चाल येत नाही ते म्हणजे त्याचा अर्थ किंवा तुमचं म्हणणं काय द्यायचं आहे का नाही तोवर दाखवे का दा तुमचं तुम्ही म्हणणं सांगा ना ओबीसी कोठ घेऊन द्यायचं नाही बघू तुम्ही हा म्हणून सांगा आणि मराठी तुमच्याकडे माग उभारा आले तसं उभारा घेऊन पाहिजे तुम्ही हा म्हणून सांगा ना तोर दोघं वापर करता तुम्ही मराठीचा महाविकास आघाडीवली ओबीसीतून बोलणार नाही तारसनाला महातीवाले बोलणार नाही जर महाविकास आघाडीवाले नाही म्हणत असले तुम्ही हा मराठी मराठीत कोणते साथ देतील ते नसले म्हणत तर हे म्हणा कुणीतरी हा म्हणा दोघा दोघी येईल घ्या ओरे डक्का डिदा आणि बरोबर करतो ह्यावेळेस आता बागा दोगा तुम्ही दोघाला लागेल तुम्ही निवडणुकी उतरणार जर दिलं नाही तर असं म्हणत असताना प्रसाद लाड यांनी टीका केली होती आता दुण् ते तुम्हाला एक आवाहन करतायत की संघर्षासाठी जर तुम्हाला विधिमंडळात यायचं असेल तर तुम्ही या मी त्यासाठी माझ्या आमदारकीचा राजीनामा देतो मॅनेज करावे मला लाट एकून मला दादा म्हणतो भाऊ म्हणतो आम्ही मग त्यांना दादा म्हणतो भाऊ म्हणतो लागला मॅनेज करायला केलं दुकानशे आलं घेतलेच का संस्कार शेवटी फडाफडी जे आलेच का जातीवर हो। खरी जात दिसलीच का तुमची राजकीय जात शेवटी नाही वळायचं रक्त तुमचं रे जाती कर नाही वळायचं यार तुमचं रक्त जाते शेवटी फडाफडी मॅनेज करणं आमदारकी देतो तुम्ही बाजूला जातो नाही गचल लोक माणसेकर तुम्ही गचल तुमच्या या उपोषणाच्या काळामध्ये मागण्याशिवाय पॉलिटिकल स्टेटमेंट अधिक होते तुमच्यावर म्हणजे आता तुम्ही राजकारणात जाणार ही सगळी राजकीय बोली आहे असं आता सर्व पक्षाच्या स्तरावर ती चर्चा होते आहे मी कोण राजकारणाचं बोलले का तुम्ही पहिल्या दिवशी असं म्हणाले होते की समजा जर हे जर झालं नाही तर तेरा ऑगस्ट पासून सर्व पक्ष जे जे सर्व जाती धर्मातले लोकं आहेत जी इच्छुक आहेत ते यावेत काय करू दहा महिने झालं मी महासमाज एवढंच म्हणतो आमचं आम्हाला आरक्षण द्या आम्हाला रक्षणात नाही जायचं म्हणतोत का नाहीत आहेत का नाहीत मीड्या जीवन बी सहा फोटी मराठा बी साक्षरदार आहे का नाही दहा दिवसापासून आम्ही सारखं म्हणतो दहा महिन्यापासून आता एकोणतीस साठाला अकरा महिने होते बरोबर आम्ही सारखं तीच म्हणतो आम्हाला आमचं आरक्षण द्या आम्हाला राजकारण करायचं नाही मग तुम्ही नाही दिल्यावर मी काय करू किंवा मा समाज काय करेन राजकारणाकडनं द्यायचं काय करेन तुम्ही देत नाहीत म्हणल्यावर आम्हाला सरकार बनावं लगन मग आता आम्हाला नाही घ्यायचं म्हणल्यावर तुम्ही देत नाही म्हणलं तुम्हाला पाडावं लगन आणि आम्हाला आमच्या गोरगरीब सगळ्या गती धर्मात तिथं बसावं लागण ना काय चुक आहे काय चुके एक माणूस किंवा एक मनोज जारांगे अकरा महिन्यापासून सारखं म्हणतो आहे की आमचं आम्हाला आरक्षण द्या आम्हाला राजकारणात नाही जायचं मला नाही जायचं माझ्या समाजाला नाही जायचं इतकं प्रामाणिकपणापासून इमानदारीनं सांगतोय मी अकरा महिन्यापासून की आम्हाला नाही जायचं तुम्ही जर देणार नसलात तुम्ही माहेत मराठीवर जर अन्याय करणार असला तर मग आम्हाला जावंच लागणार आहे ना राजकारणाकडे सत्य जावं लागणार का नाही दिल्यावर काय चूक करतो नाही समाजाला ते मान्य आहे ते देणार नसले तर आपलं सत्य चला पाड आहे आम्हाला ते समाजाचं म्हणणं आहे जे समाजाचं म्हणणं आहे ते मी करतो काल अमित शहा इथं आले होते ते शरद पवारांकडे बोट दाखवून त्यांनी सांगितलं की आमचं सरकार आल्यानंतर आत्ता जो प्रश्न विचारतो तुमची अपेक्षा काय होती काय बोलायला हवं होतं त्यांनी काय करायला हवं होतं नाही नाही ते काय त्यांनी काय लक्ष घालायला हवं काय ते पाव लक्ष घालायचं ते मोठे लोक आहेत त्यांना लक्ष घाला कुठं टाईम आहे गरीबा जेव्हा आता तांगे पलटे होते तेव्हा त्यांना कळणार मोठ्या लोकाला गरीब लोकाची गरज नाही राहील त्यांना फक्त सत्ता स्थापन करू तर गरीबाची गरज सत्ता स्थापन केली एकदा ते गरीबाच्या ढोंगावर लात मारली गेली झाले आता मोठाले मोठाले कावळे वळखे जे झाले त्यांच्या त्यांना धरून येत आता गरीबाला नाही धरून ते ते नाही सोडू शकत हो ते नाही सोडू शकत तिथे शिर्डी लागतो मोदी सागाला सांगितलं त्यांनी तुम्ही लक्ष घाला आणखीन शब्द नाही त्यांचा बरोबर शब्द त्याचा म्हणजे ते काय ते लोक लोकांचे मूर्ती पाडणारे लोक आहेत ते फक्त चेहरा म्हणून साचायत्यांना हां आतून कपटन भरलेले लोक आहेत काय खरं नाही त्यांचं गरीबाल का मोठं नाही करू शकत त्याच ते त्यांना मोठ्या जाती संपायच्या देशातली म्हणजे महाराष्ट्रात मराठा मोठी जाती ती संपवायची पटेले गुजरातमध्ये मोठ्या जाती संपायच्या यादव रजपूत गुर्जर जाट मोठ्याले जाती संपवायच्या मुसलमान दलित मोठ्याल्या जाती हे छल्या संपवायच्या त्यांना विचित्र लोक आहेत त्यांचं पणच हे मोठ्या जाती संपवायच्या छोट्या जाती तरुण राजकारण करायचं आणि त्यांना माहीत नाही मोठ्या जाती एकत्र आल्यावर काय होईल उभा कार्यक्रम लागेल आता अशा स्थितीमध्ये आज ओबीसी आरक्षण बचाव जनजागरण यात्रा सुरू होते आणि तु तेही तुमच्या अत्यंत जवळून चांगलं आहे त्याला काय जवळ आणलं आम्ही काय असतं भजबळाला कामच येतो की थली दकारणे भांडणं लावून देणे मारा मारा लावून देणे यांना काय नाही करणार की नाही का लोक काय बोलते जनता काय बोलते यांना नाही कळणार कारण माणूस एकदा झडा ता, झाला ना जेच होत सगन ते आहे संघर्ष त्यांचा कोणाची सगन भुजबळ शिव उपोषण होऊ शकत नाही त्यांचं सगन भुजबळ शिव त्यांचा पान बोलू शकत ओबीसी समाजातील लोक त्यांचं आरक्षण वाचवण्यासाठी संघर्ष करतायत त्यांचं काय आहे त्यांचं आरक्षण लोकांचा आरक्षण लोकांचा टाका लागलं देवाला तर लागतो का धनगराच्या मंदिराच्या आरक्षणाला टाका एकोणीस टक्के आरक्षणाचा विषय आम्ही तुमचा काय समन्वयचा तुम्ही फुकट भानणं कधी घ्यायला लागले आणि पळायला लागले कोणकडे म्हणा आम्ही बोलणार म्हणून ए वेळेस काढायला लागली भीती फितेत भीती फिते आहेत सौद्या आता काय आम्ही गुंतलेलो आहेत आरक्षणात म्हणून तुम्ही थंडीत पकडायलात तुमचं काही समज नसून आम्ही मोकळे होणारच आहेत ना एक ठिकाणी एक ना एक दिवस होणारच येत ना होणारच आहेत आम्ही बघू काहीजण आंदोलनाला सामाजिक आंदोलन तर काही जण पॉलिटिकल आंदोलन असं म्हणत आहेत कोणाला ते आता सध्या आज ओबीसीचं जे होतं पण त्याच्यात नेमकं तुम्हाला काय वाटतं की ते पॉलिटिकल आहे का खरंच सोशियल आहे मला एवढंच म्हणायचं काम तुम तुमच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही तुम्ही विनाकारण भांडण करत घ्यायचं नाही विनाकारण तुमचे तुम आमचे समान खराब करायची काही गरज नाही आणि आम्ही असं म्हणलं होतं की गैर बी काढायचं नाही का मालते भीत आहेत म्हणून असले बी ते काय म्हणतात त्याला पुंगट अर्थ म्हणायचं त्याला थोडक्यात काढायचं नाही असतं एक आदर करते सन्मान करते त्याचा अर्थ असा काढायचा प्रसाद लाड यांचा आदर केलेला आहे सदर आम्ही त्यांना बोलत नाही त्याचा अर्थ आम्ही त्यांच्या समाजाचा आदर करत असतो त्यांच्या नेत्याचा आदर करत असतो म्हणून बोलत नाही त्याचा अर्थ काय काढायचा तुम्ही काही काही डरे आणि ते आम्हाला भेट काय अर्थ काय मोकळे होतो ना आम्ही तुम्ही जसे मोकळे तसे माझं म्हणणं आहे की त्या छगन भुजबळला दंगली करायचं आणि तो करणार शंभर टक्के ज्यांच्या धक्का लागत नाही ते रे आल्या काढते गंधर्बांधावाला सामान्यांना कळतं आहे की हे काय ते सुपारी घातल्यासारखं हे छगन भुजबळ हे करतोय मी छगन भुजबळ दंगली घडिनारी छगन भुजबळ एवढा शाना नाही शंभर टक्के मी सांगतो छगन भुजबळ दंगली घडिनारी म्हणजे घडिनारी तेव्हा आमच्या इकडं उपसणार छगन भुजबळ इकडं तर याल्या काढायला लावतं आमच्याकडं सहा बघा आणि मी जर येऊला सुरू केलं तर तुझं किती मजा लागत इकडं तुला दुसऱ्याच्या गावाईने दुसऱ्याच्या तिकडे जाळ फेकायला गोड लागतं आणि तिकडं येशेत बसत मी येऊल्या उपोषण सुरू केलं मग तिकडं तो आहे नाशिकच्या तिकडं मग कसं होईल मग कसं आम्हाला माझी खिंडीत गाठी आम्हालाच महाराष्ट्रात अधिकार आहे ना करायचा मी करतो बरं सुरू येवल्याकडं तिकडं त्या नाशिकला मग कसं महाराष्ट्रातले सगळा मराठ्यांचा तिकडे येतो मग किती वाईट वाटेल तुला इकडं आमच्या तिकडं चेतून द्यायला लागला आमच्या इकडं आमच्या आमच्यात वादं लावून द्यायला लागला इकडं गर्दी करायला लागला तिकडं गर्दी सुरू झाल्या मशी तशी, तशी शक्यता आहे का शक्यता नाही मग ॲडव्हॉकेटच येते आता तो इकडं काळी लावून द्यायला लागला ना आमच्याकडं आमच्या आमच्यात मारामारा लावायला काय एकदा झालं दोनदा झालं ठीक आहे तीनदा तीनदा रॅली असती का तीनदा तीनदा रॅली असती का तीनदा तीनदा उपोषण आमच्या पुढंच असतं का म्हणजे आमच्याच इकडं मारामार्या लावून द्यायचं आणि तो माझ्या बघायची कारण तो या लोकाला काही त्रास नाही तो जातीच्या लोकाला त्रास नाही तुला त्रास नाही तो जिल्हा मोकळा काय जी लॉस होईल जेव्हा ओबीसीचा मराठ्यांचा होईल धनगराचा मराठ्यांचा होईल काय व्हायचं तर आमच्या जिल्ह्यातच राजकीय फटका बसल तुला काही नीट नाही ना तू मोकळा राजकारणासाठी मोकळा तू तो ह्या जातीला ताण नाही तो मोकळा आणि आम्ही तिकडं सुरू केलं तुम्ही आत्ता असं म्हणाले की आहे काय गरज आहे मी कुठं करू शकतो मी कुठं करू शकतो मी एवल्यात करू शकतो नाशिकला करू शकतो मी हे उपोषण कंटिन्यू पण करू काय नाही होणार सातारा फाट्यावर होऊ शकत तिकडं सातपूर मध्ये होऊ शकतं तिकडे होऊ शकतं तिकडे होऊ शकतं ना मुंबई नाक्याकडे होऊ शकतो का नाही होऊ शकत हे आंदोलन इथून तिथेही करू शकत कंटिन्यू करू शकत तू जर तू जर इतके आमच्या मराठ्यांचा मुद्दा माना कापायला निघाला तो जर जाणून बुजून आमच्या पुढे आंदोलना बसायला लागला तू आमच्या आमच्या मारा मारामाऱ्या दंगली मुटक्या कापायला लावणार तू आता तो रॅल्या काढायला लागला आमच्या इकडं पन्नास बारे आमच्या तिकडेच काय तुमच्या रॅलीचं ना उपोषणच दो म्हणजे छगन भुजबळच्या डोक्यात असे तिकडे तिकडे तुटून द्यायच आपला नाशिक जिल्हा आपला फ्रेश आपल्याला काही ताण निवडून यायला नाही जातीवादाला काही ताण जातीवाद झाला तर त्या जालना जिल्ह्यातच मारा मारे झालं तरी धनगराच्या मराठ्याच्याच होत्या जालना जिल्ह्यातल्या आपण शेप ते नाही का जुनी मने गावजिळ्या हनुमान भायर तसं किंवा लांब तुटक बसलाय तिकडे ना तो तू येतो तिकडं आता मग तुला कळ आपण जे करून घेतलं तिथं मराठ्याच्या धनगराचा वाद लावून दिला आता मात्र लय खोटा घेतला गाड्यानं आता तर आपल्या दारात आहे दारात म्हणजे त्याच्या मतदारसंघात आता त्रास व्हायला लागला रे बाप मग त्यांना किती होता संतावा आता येणार ये आहे मी तिकडं आल्यावर तुला कळन वरदळ कशी असते महाराष्ट्रातला सगळा मारा तिथं येणार मग बसू तो ओबी मा यापुढं तिथं तो ओबीसीचं आंदोलन आहे ना मग यापुढं बसू तिथं तू लय शान आहे ना तुला वाटतं मीच लय शान आहे तो या पुढचं शान आहे मी मी तिकडं परवानग्या काढायला लावल्या जातो हां येवल्यात आणि नाशिकमध्ये जाहीर सांगतो तर मी मी बी तिकडे येतो आता उपसान मग कळन तुला किती बेकार असतं पण आंदोलनाच्या स्पर्धेमध्ये महाराष्ट्राचं वातावरण भयभीत होईल ही अक्कल नाही त्याला त्याला अक्कल नाही शेणखात कधी कशाला पांढरा झाला म्हणतो हां पांढरा कशाला झाला म्हणतो ते त्याला अक्कल नाही आंदोलन उपोषण आमच्या इथं पुढं बशी हां बार बार आम आमच्या गावाने रॅल्या काढायला लावतो म्हणजे दंगल करायसाठी ना आम्ही म्हणतो शांत राहा काही बोलायचं नाही मग तुम्ही वरचेर येणार रॅल्या घेऊन तुम्ही कोणाला तरी धक्का लावणार तुम्हीच गाडी आमच्या लोकांच्या अंगावर घालणार तुम्ही घाण घाण घसणार त्यांना तुम्हीच गाड्या फोडणार मारा मारा करणार आणि मारा घालणार तू सगनबीजीवर बरोबर ना त्यापेक्षा तुला काय करायचं ना इतक्या लांब तुला ताण होत असेल तर मी तिकडे येत मी तिकडे येत तुला काय दंगली करायचं प्रसाद लाडांवर काल तुम्ही टीका केली त्या मुलीच्या याच्यावरून त्यावर प्रसाद लाड काल म्हटले की अशा मुली जर असतील तर त्यांनी माझ्या ऑफिसला यावं मी त्यांना सगळी मदत कर त्यांची भाषा बदलली तो ऑफिसला लोक पाठवायला आमची सरकार जळवलं का सरकारला सांग ना हे जी आर कार्ड म्हणून निर्णय काढ तू ऑफिसला कशाला पाठायचं बेसे खायला तुला पैसेवाला झाला का तू ऑफिसला कशाला पाठायचं तुझल्या सरकारची कडी घेत होता ना बाबा लाड भाऊ तुम्ही लय सरकारची कडी घेत होते ना तर सरकारला म्हणा ते निर्णय कर डब्ल्यू एस बी सी ओबीसी कुणबी हे ऑप्शन खुले कर शासन निर्णय काढायला सांग पूर्ण महाराष्ट्रामध्ये काय झालं तुमच्या कार्यालयाला बोलतात ओळखी करून घ्यायचं काय लोकांची काय लो करायची सरकारच्या बाजूने बोलता फडोणीसला सांगा निर्णय कर किती सोपं आहे ऑफिसला कशाला बोलायचं फोड्या करायचं काय लोकांचे आमच्या भगिनी आहेत काल मुलगी रडली तिच्याबद्दल आमच्या भगिनी आहेत आणि म्हणून आवाज तुम्ही येणार कंपनी